सोलापुरात सायबर फसवणुकीच्या दोन घटनांमध्ये वृद्धाची 8 लाख आणि एका महिलेची 21 लाखाची फसवणूक झाल्याची माहिती समोर आली आहे. पोलीस असल्याची बतावणी करून मनी लॉन्ड्रिंगच्या धमकीने ही फसवणूक झाल्याचं समोर आलंय. सायबर पोलिसांचा तपास सुरू आहे.
सोलापुरात सायबर गुन्हेगारांनी पोलीस असल्याचे भासवून वृद्ध आणि एका महिलेची तब्बल 29 लाखांची फसवणूक केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मनी लॉन्ड्रिंगच्या गुन्ह्यात गोवण्याची धमकी देत डिजिटल अरेस्टचा बनाव रचून ही फसवणूक करण्यात आली. सायबर पोलीस ठाण्यात या प्रकरणाची नोंद झाली असून तपास सुरू आहे. सायबर पोलिसांनी अनोळखी व्यक्तींच्या फोनवर वैयक्तिक माहिती शेअर न करण्याचे आवाहन केले आहे. कोणतीही संशयास्पद घटना आढळल्यास तातडीने जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, असे पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा यांनी सांगितले.
तो महिला घरी असताना त्यांना एक सुरुवातीला एक कॉल आला, मग तुमच्या अकाउंट आधार कार्डवरून सिम कार्ड खरेदी केलेलं आहे, त्या सिम कार्डवरून अश्लील मेसेज पास झालेला आहे. तो अश्लील मेसेज पास झाल्यानंतर पोलीस स्टेशनला मुंबई येथे गुन्हा दाखल झालेला आहे. मग तो तुम्हाला 1-2 तासात मुंबईत चौकशीसाठी हजर राहा म्हणून असे त्यांना मेसेज आले. म्हणून नंतर त्यांनी व्हिडिओ कॉल कॉन्टॅक्ट झालं, म्हणजे व्हॉट्सअप कॉलिंग सुरू झालं. मग आम्ही मुंबई क्राईम ब्रँच आणि CBIचे संयुक्त कारवाई करत असतो. मग तुमच्या अकाउंटमध्ये नरेश गोयल नावाचा जो मोठा फ्रॉडर आहे, मनी लॉन्ड्रिंगच्या गुन्ह्यात अटक आहे, त्याच्या अकाउंटमधून तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहे. मग तो पैसे तुम्हाला ट्रान्सफर करावा लागेल, जो आम्ही बँक अकाउंट सांगतो, आणि आमची चौकशी होईपर्यंत तुमचं अकाउंटमधले पैसे आम्ही सेफमध्ये ठेवू. मग असं सांगितलं, तुम्ही जर नाही दिले तर आम्ही स्थानिक पोलीस स्टेशनला सांगून तुमच्यावर अटक करण्याची प्रोसिजर सुरू करण्यात येईल. मग तो तुमचं सगळं चौकशी झाल्यानंतर हे पैसे जोडभावी पेठ पोलीस स्टेशनला, कारण तो तक्रारदार हा जोडभावी पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहत होता, त्या पोलीस स्टेशनला जमा होईल, तिथून तुम्ही पैसे घ्या असं त्यांना सांगितले. हे महिला असल्यामुळे आणि दोन मुलगी शाळेची कॉलेजची मुलगी आहे, त्यांना पण हे सगळे आरोपीने काय केले, व्हॉट्सअप कॉलिंगमधला सुप्रीम कोर्टाची वगैरे नोटीस आणि स्वतः तो त्या पोलीस बनवून, म्हणजे पोलीस ड्रेस करून सगळं तो पोलीस स्टेशनसारखं सेटअप तयार करून तो समोरच्यावर भीती दाखवलं. मग ते त्या बाईला वगैरे वाटले बाबा हे खरंच पोलीस असेल, इन्क्वायरी करत असेल, म्हणून त्यांच्या सांगण्याप्रमाणे त्यांनी पैसे घेतले. आणि तो त्यांना सांगितलं तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जर शिल्लक नसेल, FD वगैरे असेल तर FD मोडून पैसे ट्रान्सफर करा असं सांगितलेलं. हे महिला पण घाबरून फायनान्समध्ये जवळजवळ 8 लाख रुपये, सॉरी 19.5 लाख रुपये FD होते, तो FD मोडून RTGS बँकेत जाऊन RTGS त्या समोरच्या अकाउंटमध्ये केलेलं आहे. मग नंतर त्यांना लक्षात आलं, बाबा आमची कुठेतरी फसवणूक होते म्हणून. मग तो जोडभावीपेठ पोलीस स्टेशनला गेले. मग तिथल्या पोलीस स्टेशनने त्यांना सायबर पोलीस स्टेशनला जायला सांगितले. मग इथं सायबर पोलीस स्टेशनला त्यांनी डिटेल चौकशी केली. ऑनलाईन 1930वर कंप्लेंट देऊन तो सगळं बँकेचे स्टेटमेंट वगैरे घेतल्यानंतर आमची पूर्ण खात्री झाली, बाबा ह्यांची ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, ह्यांची फसवणूक झालेली आहे. मग तो आम्ही गुन्हा दाखल केला. तो सध्या तपास चालू आहे.
नेमका काय गुन्हा दाखल केला आहे? कुठली कलमं त्यामध्ये ॲड आहे?
हा गुन्हा रजिस्टर नंबर आहे आता तो 8/2025. तो कलम आहे 301, 318(4), 319, 305, 304, 351, 127, 335, 340, 204 सह IT act आहे 66C आणि D. मग ही फसवणूक आणि पोलिसांची ड्रेस घालून वगैरे भीती दाखवणे, महत्त्वाचे डॉक्युमेंट सुप्रीम कोर्टाची बोगस म्हणजे नोटीस वगैरे तयार करून हा फसवणूक केली म्हणून त्याप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे.
हं, हं. तर यामध्ये काय शिक्षा अपेक्षित आहे आता?
शिक्षा सायबर गुन्ह्यामध्ये जवळजवळ आर्थिक दंड मोठ्या प्रमाणात आहे. कमीत कमी 3 वर्षाचं शिक्षा आहे आणि पहिला गुन्हा असेल तर 1 लाख, 5 लाख अशी त्यात दंड आहे.
हं.